भिलवडी येथील बलात्कार करून खून केलेल्या आरोपींना फाशी द्यावी, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा आंतरराष्ट्रीय मानव अधिकार न्याय संघटनेच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले आहे. भिलवडी येथील माळवाडीमध्ये शाळकरी मुलीवर बलात्कार करून खून करणाऱ्या आरोपींना फाशीच द्यावी व कोणत्याहीच दबावास बळी न पडता तपास योग्य दिशेने करावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशाऱ्याचे निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे अध्यक्ष उदय घाडगे, सरस्वती चौगुले, हिम्मत घाडगे, विक्रम गोसावी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आलेलं आणि तसंच ह्युमन राईट्स मानव अधिकार संघटना ह्याच्यामधून आलेलं आहे. जे भिलवडीमध्ये माळवाडीमध्ये ज्या मुलीशी जे घडलं, तिच्यावर अत्याचार झाले, त्या आरोपींना अटक करून तात्काळ त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी आमची सर्वांची सरकारला मागणी आहे. जर तसं नाही झालं तर आम्ही दत्तमाळावर आंदोलन करणार आहे.